साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणीतील मराठा मंडळ हायस्कूलची वर्षा सहल, वृक्षारोपण, स्वच्छता अभियानासह डेंग्यू मलेरियाबाबत जनजागृती. मराठा मंडळ संचलित निपाणीतील मराठा मंडळ हायस्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षीची वर्षा सहल आठ ऑगस्ट रोजी निपाणी ते रामलिंग सात किलोमीटर पायी प्रवास करत सर्व विद्यार्थ्यांनी वर्षा सहलीचा आनंद घेतला.
यामध्ये विद्यार्थ्यांनी उन्हाळ्यामध्येच आंबा, फणस, जांभूळ या फळांच्या बिया साठवून त्याच्यापासून रोपे तयार केली होती. हीच रोपे रामलिंग येथील डोंगरावर रोपण करण्यात आली. तसेच पावसामुळे डेंग्यू, मलेरियाची साथ मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यानिमित्त निपाणी ते येरनाळपर्यंत डेंग्यू, मलेरिया यानिमित्त जनजागृती फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी परिपूर्णपणे या एक दिवशी वर्षा सहलीचा आनंद घेतला.
नमस्कार. आज वार गुरुवार, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी या निपाणी अ, शाळेचे शाळेचे सर्व विद्यार्थी व शिक्षक आप निपाणी ते येरनाळपर्यंत डेंग्यू, मलेरिया व वृक्ष सं संरक्षणबद्दल याबद्दल माहिती दिली आणि आम्ही तसेच रामलिंग येथे जाणार आहोत आणि तिथे तेथे गेल्यानंतर आम्ही वृक्षारोपण करणार आहोत आणि तिथे अ, स्वच्छता अभियान पण सुद्धा करणार आहोत.
यामध्ये वृक्षारोपण, स्वच्छता अभियान करण्यात आलं. तसेच डेंग्यू, मलेरिया याची निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी यांच्याकडून जनजागृती करण्यात आली. या वर्षा सहलीसाठी अधिक प्रोत्साहन आणि मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कदम, शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांचं सहकार्य लाभलं. वर्षा सहलीसाठी मुख्याध्यापक डी डी हळवणकर, वरिष्ठ शिक्षिका V V Patki, J R Khapale, K S Desai, U M Yadav, B एडच्या प्रशिक्षणार्थी तारळे मॅडम उपस्थित होत्या.
तर पावसामुळे आपण प्लास्टिकच्या बाटल्या, वेगवेगळ्या टायर, त्याचबरोबर घरामध्ये रिकामी बॅरल ठेवत असतो आणि या बॅरलमध्ये आपल्याला माहीत नसतं की डासा होत असतात आणि याच जर डासा चावल्या तर लहान मुलाला मरे मलेरियासारखा रोग होतो आणि अशा प्रकारचा मलेरिया, डेंग्यू होऊ नये यासाठी रिकाम्या बाटल्या, त्याचबरोबर बॅरेल किंवा रिकाम्या काय तर शिल्लक राहिलेलं असतं त्या ठिकाणी पाणी साचतं, अशा प्रकारे साठवण अजिबात करू नये. एवढी सर्वांनी दक्षता घ्यावी ही माझी विनंती.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.